आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. देवगडातील प्रसिद्ध श्री कुणकेश्वराचा महाशिवरात्री उत्सव आठ मार्च ते रविवारी दहा मार्चला होतोय. यंदा दहा मार्चला पवित्र तीर्थस्थानाचा योग असून दर्श अमावास्या महापर्वणी योग जुळून आलाय. यामुळे यात्रोत्सवाला मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. भाविकांना सुलभ दर्शन घेता यावं यासाठी श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, श्री कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलंय. पाहुयात कसा होणार श्री कुणकेश्वराचा महाशिवरात्रीचा उत्सव.
श्रीदेव कुणकेश्वराय नमो नमः. श्रीदेव कुणकेश्वराय नमो नमः. श्रीदेव कुणकेश्वराय नमो नमः.
येथील नजारे पाहण्यासाठी खूप लांब लांबवरून लोक येत असतात. तर आता आपण आहोत कुणकेश्वर येथील या ठिकाणी. कुणकेश्वर या ठिकाणी आठ मार्चपासून जत्रोत्सव सुरू होत आहे. तो जत्रोत्सव जवळपास तीन दिवस चालणार आहे. त्यानिमित्त मोठ्या प्रमाणात इथे तयारी करण्यात येत आहे. या ठिकाणी या मंदिराचे विश्वस्त आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आठ मार्च दोन हजार चोवीसला आपली महाशिवरात्र चालू होत आहे. या महाशिवरात्रीनिमित्त जे भाविक आहेत त्यांनी आवर्जून महाशिवरात्रीला यावं ही ट्रस्टच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत. त्याचप्रमाणे जे काय आम्ही या यात्रा नियोजनाबाबत ज्या काय गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये लाईन्स म्हणा, दर्शन व्यवस्थित सुलभ व्हावं यासाठी लाईन व्यवस्था, पाण्याची व्यवस्था अशा अनेक व्यवस्था आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून केलेल्या आहेत. आणि या यात्रेचं महत्त्व म्हणजे आपल्याला माहीत आहे की देवस्वाऱ्यांचं जे महत्त्व आहे ते एक विशिष्ट महत्त्व मानलं जातं या यात्रेच्या निमित्तानं. आणि तेही आपल्या यावर्षी आपल्या यात्रेला त्या पाच देवस्वाऱ्यांचं आगमन होणार आहे, तेही आपल्याला आवर्जून बघता येईल, त्या तोही आपल्याला लाभ घेता येईल. अशा महत्त्वाच्या ठिकाणी भजन कीर्तन ह्या गोष्टी होणार आहेत आणि अशा आनंददा आनंदोत्सव याच्यामध्ये आपण आपणही सर्व भाविक सहभागी व्हावं आणि आम्हाला ट्रस्टला सहकार्य करावं. पोलीस यंत्रणाही सहकार्य, शासन दरबारी ज्या काही गोष्टी आहेत तेही चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्याचंही नियोजन आम्ही ट्रस्टच्या वतीने केलेलं आहे. शासनाने आपल्या जबाबदारी आपल्या गोष्टी नियोजनाने नियोजन आपल्या पद्धतीत केलेलं आहे. अशा सर्व गोष्टी आम्ही ट्रस्टच्या वतीने केलेल्या आहे. आपण सर्वांनी या महाशिवरात्रीला येऊन आस्वाद या आनंदाचा घ्यावा असं आम्ही ट्रस्टच्या वतीने विनंती करीत आहोत. ह्या वर्षी ज्याप्रमाणे आपण लाईन व्यवस्था आहे, ज्यावेळी आपल्याला दोन लाईनीची व्यवस्था होते त्यावेळी आपल्याला दर्शन सुलभ होतं. त्याचप्रमाणे आम्ही एक लाईन व्यवस्था वाढवलेली आहे आणि ज्या अपंग आहेत त्यांना आम्ही ज्या लाईनीतून सा सोडतो ते न सोडता त्यांना एक आमचे जे व्यवस्थापक किंवा आमचे स्वयंसेवक आहेत त्याने बघितल्यानंतर त्या अपंगांना सोडण्याची व्यवस्था आमचे स्वयंसेवक करत आहेत आणि जे कोणी असतील त्यांना आमचे जे स्वयंसेवक आहेत त्यांना चांगली व्यवस्था घ-, घडावी अशासाठी आमच्या जवळजवळ अडीचशे स्वयंसेवकांची आम्ही व्यवस्था केलेली आहे. पा-, पाय आणि त्यांच्या पायानुसार त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला तकलीफ होणार नाही याची आम्ही देवस्थानाने पूर्ण काळजी घेतलेली आहे.
येणाऱ्या महाशिवरात्रीला दोन हजार चोवीस आठ मार्च ते दहा मार्च ही कुणकेश्वराची महाशिवरात्री यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेसाठी देश विदेशातून तसेच घाटमाथ्यावरून पण भाविक येत असतात, मुंबईवरून भाविक येत येत असतात. परंतु प्रशासनाकडून कुठले तरी गैरसोय होत आहे, कारण आम्ही वेळोवेळी शा प्रशासनाकडे रस्त्यासंदर्भात असेल किंवा इतर कुठल्या सुखसोयी असतील यासाठी आम्ही प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करत असतो. यावेळी प्रांत अधिकाऱ्यांची नियोजन बैठक झाली, त्यावेळी आम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता की जो व्ही I P मार्ग आहे त्या व्ही I P मार्गावरून आम्ही रुग्णवाहिका तसेच व्ही I P लोकांसाठी तो रस्ता आम्ही यात्रा नियोजनात ॲड केलेला असतो, ते जेणेकरून कुठलाही तिथे त्रास येणाऱ्या व्ही I पीना व रुग्णवाहिकेला होऊ नये यासाठी तो व्ही I P मार्ग आम्ही मोकळा ठेवलेला असतो. परंतु प्रशासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष एवढं आहे की त्या रस्त्याला एवढे खड्डे पडले आहेत की तटबंदी त्याची ढासळलेली आहे. कुठलंही प्रशासनाकडून त्या काम होत नाही आहे. प्रांत अधिकाऱ्यांनी नियोजन बैठकीत सांगितलं होतं की बाबा ते पाहणी करून लवकरात लवकर काम पूर्ण करावं असं आश्वासनही दिलेलं होतं, परंतु प्रशासनाकडून कुठलीही तिथे पाहणी किंवा कुठलंही काम केलं गेलेलं नाही. याचं पूर्ण येणाऱ्या व्ही I P लोकांना तसेच रुग्णवाहिकेला त्रास होणार आहे, याची जबाबदारी प्रशासनाची राहील.
प्रशासनाकडून भरपूर कामं मंजूर झालेली आहेत, परंतु यात्रा कालावधीत ती पूर्णत्वास गेलेली नाहीत. येणाऱ्या भाविकांना त्याचा फायदा व्हावा यासाठी यात्रेपूर्वी ही आमची ट्रस्टची मानसिकता होती, परंतु प्रशासनाकडून कुठलंही त्याचं असं नियोजन झालेलं नाही, त्यामुळे येणाऱ्या भाविकांना त्याचा त्रास सहन करावा लागणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.